लका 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 लका, काय झालं रे असलं? हा लका, पकाशीच हातरून तयार झालंय. हा हो, सगळीकडे पक्कच आहे देव.
पावसामुळे.
पावसामुळे एवढं एखादं हो, इथं जर गटुडं तयार झालं बाबा.
कोपऱ्यात.
लका लका, काय?
अहो, चावल की.
यो हो, आणि आता गुचका तयार झाले ना योगिता. हो, हे बाबा, हे बाबा, आता हे काढायचं कसं रे? हा.
आता चिटकून पण बसले.
हे बोरच्या पाण्यानं काढावं लागतंय धुवून सगळं. हो हो हो, या, या, या.
नळ बंद करा ते.
इकडचाला काय जाम व्हायचं सगळं आपलं. हा, कुठलं ही ही नाली जाम व्हायची, नाली इथली. हो, इथलं सगळं जाम व्हायचं, जाम झालं तसं. आता मी पुढे जाऊन बघतो काय आहे गाव पुढच्या पोर्च. ये तिकडून ये, पोर्च उघड तुम्ही. तर मित्रांनो, हो गो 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 गो, ये बाबा, हो हो हो, पक हा ता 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 ता, लगा लगा, काय असलं? यो बापरे, पोर्चमध्ये काय लय झालं नाही बरं का योगिता? पोर्चमध्ये लय नाही झालं, पण हराळीत लय डेंजर झालं. हो, ये ये ये, लवकर ये. हो हो हा हो हो, हराळी लोक, हो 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 हो.
जिथं लाईट चालू जिथं लाईट चालू ठेवली तिथं होतंय हं.
हराळीचं नामोनिशान नाही. हो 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 हो.
अहो शे.
लोक लोक लोक, हे काढायचं कसं राहता पण हे पंचायतच आहे. खराटा घेऊन ये.
आता ह्याला पाणी मारलं तर ह्याच्यात चिटकून.
हा.
वाऱ्यानं वाऱ्यानं.
ओ, गाडीवर रोख हातरून झाले त्या रोख.
अगं, बुलेट.
अला काही काय का चेष्टा का काय माझ्या बी यायला काही.
अहो, आपण पोर्च मधल्या लाईटी बंद केलत्या.
हं.
आणि अगं हे चालू ते बघा.
खुशा? अरे काय हो इकडे हो, पकड, हो हो हो, सगळे पकड, हो हो हो.
खुशाने मी शिवलेला ड्रेस घातलाय.
हा खुशा, पकड बघ सगळी, हो, सगळं पक्षी आहे दोघी इथं. आता हे काढायचं कसं रे बाळा? हा हो का, आपल्या बुलेटवर पण आहे ती. हो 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 हो, झोपल्या ते. हो हो, झोपल्या ते गाडीवर. इकडे महाग बघ, चल. हो, इकडे इकडे महाग पण आहे ते.
दाखवा, चावल.
लांबनं दाखव, चल. हो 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 हो, हे तर बघ की. हो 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 हो, सगळ्या तिकडं पक्षी झाले तो. हो, आहे का? लोका लोका लोका, ही डेंजर विषय झालाय बघ खुशा. आता ते काढायचं अवघड आहे, माहित आहे का तुला?
योगिता हो, लाईट गेली का, बंद गेली का? हा, चला आता धुवून काढू सगळं. हो, झालं बघा स्वच्छ. हो हो शिवाने, सगळं स्वच्छ झालं एकदम चकाचक. गेलं सगळं किड. मग एखादा एखादा राहिलाय कुठं तर बादलीवर, हे बादली आतमध्ये पडलेला, पण सगळं ओके मध्ये झालं बघ. हो. मग गवतात तर निघत नाही आता ते. हो, इकडे लावून टाकलं. आता इथनं काय पलीकडे जात नाही. इथं काय किडमा चिमणे खाऊन टाकले. इथलं फरशीवर तेवढं निघलं, आतलं गवतातलं काही निघायचं नाव घेणार. त्यामुळे त्याला परत बघू आता ऊन बिन पडल्यावर. इकडचं पण सगळं स्वच्छ केलं, बुलेटचं पण काढून टाकलं. गाडी लावली तिकडे नेऊन पटांगणात. म्हणलं जाऊ दे तिला आता, तिच्यावर तरी सगळं काढून टाकलं. किमडं लय किमडं आलं शिवानी, तुला माहित नाही, तू झोपली होती. आहे का सगळं चकाचक एकदम ओके मध्ये करून टाकलं. हा मग हा, ओके मध्ये सगळं चकाचक. आता हे तुळशीतलं पाणी काढतो आता मस्तपैकी पाईप घालून. इथलं बी सगळं चकाचक ओके मध्ये चकाचक झालं का शिवानी? हा.